नमस्कार मंडळी, मी श्रद्धा आणि तुम्हा सर्वांचं know-marathi वर मनापासून स्वागत. आज आपण जाऊ त्या देशात जिथे वाळवंटात सूर्य उगवतो, जिथे इतिहासाच्या वाळवंटातही संस्कृतीचं झाड फुलतं. हा देश म्हणजे अल्जेरिया. उत्तर आफ्रिकेत वसलेला भूमध्य समुद्राच्या किनाऱ्यावरचा देश, आफ्रिकेतील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा देश. राजधानी अल्जियर्स, एकेकाळी फ्रेंच वसाहतीचं केंद्र, आज एक आधुनिक आणि ऐतिहासिक शहर. अल्जेरियाच्या ऐंशी टक्के भूभागावर सहारा वाळवंट पसरलेला आहे. इथे वाळवंटातही जीवन आहे. टोआरेग जमाती त्यांच्या निळ्या पोशाखात आणि गूढ गाण्यांमध्ये रात्रीच्या थंड हवेत आणि दिवसाच्या प्रखर उन्हात एक वेगळीच कविता जन्म घेते. जिथे वाळवंटात वारा गाणी गातो आणि वाळूच्या कणांमध्ये इतिहास लपलेला असतो. फिनिशियन, रोमन, अरब, फ्रेंच अनेक साम्राज्यांनी अल्जेरियावर राज्य केलं. एकशे तीस ते एकोणीसशे बासष्ट, जवळपास एकशे बत्तीस वर्ष फ्रेंच वसाहत. पण एकोणीसशे बासष्टमध्ये स्वातंत्र्य मिळवलं लाखो लोकांच्या बलिदानानंतर. स्वातंत्र्य म्हणजे फक्त झेंडा नाही, तर प्रत्येक अश्रू, प्रत्येक बंडखोर कविता. अल्जेरियात इस्लाम धर्म प्रमुख, पण त्यातही विविधता आहे. मस्जिदी, सुफी परंपरा आणि धार्मिक गाणी लोकांच्या जीवनाचा भाग. रामजान, ईद आणि धार्मिक उत्सव एकत्रितपणाचं प्रतीक. अल्जेरियाचं प्रसिद्ध संगीत प्रकार राय. जन्म झाला ओरान शहरात आणि आज जगभर प्रसिद्ध गायक खालिद शेब मामी राय संगीताचे दूत. राय म्हणजे बंडखोरी, प्रेम आणि आत्म्याचा आवाज. पारंपरिक पोशाख काफ्तान, हिजाब आणि रंगीबेरंगी वस्त्र. स्त्रियांचं नृत्य अहिडूस, शावी आणि स्थानिक उत्सवांमध्ये साजरं केलं जातं. नृत्य म्हणजे त्यांच्या संस्कृतीचं जिवंत रूप. फारसी आणि अरबी प्रभाव असलेली कविता आसिया जबार, मोहम्मद दिब आणि इतर लेखक अल्जेरियाच्या आत्म्याचं वर्णन करतात. कविता युद्ध, प्रेम आणि ओळखीचा शोध. अल्जेरियाच्या कवितेत वाळवंट आहे, पण त्यातही पाण्याची आशा आहे. स्वातंत्र्य लढ्यात स्त्रियांचा मोठा सहभाग. फातिमा, जोहाना आणि हजारो अनामिक. आजही शिक्षण, काम आणि समाजात त्यांचा संघर्ष सुरू आहे. पण त्यांची जिद्द वाळवंटातल्या झाडासारखी. अटलस पर्वत, तस्सेलिन अज्जर, युनेस्को वारसा स्थळ भूमध्य समुद्राच्या किनाऱ्यावर. सुंदर समुद्रकिनारे, वाळवंटातही ओॲसिस, हिरवळ आणि दुर्मिळ प्राणी. अल्जियर्स, पांढऱ्या इमारती, समुद्रकिनारा आणि इतिहास. ओरान, संगीताचं शहर, रायचा जन्मस्थान. कन्स्टँटिन, पुलांचं शहर, जिथे पर्वतांवर शहर उभं आहे. अल्जेरियात शिक्षण मोफत, पण आव्हानं आहेत. तरुण पिढी सोशल मीडिया, संगीत आणि नव्या कल्पनांमध्ये गुंतलेली. त्यांचं स्वप्न आधुनिकता आणि परंपरेचा संगम.
अल्जेरिया आपल्याला शिकवतो की संघर्ष असला तरी संस्कृती टिकते, वाळवंट असलं तरी जीवन फुलतं आणि इतिहास असला तरी भविष्य उजळू शकतं. तुम्हाला अशाच अनोख्या देशांची सफर मराठीतून करायची असेल तर सबस्क्राईब करा नो मराठीला, मराठीतून जगाची सफर सुरू ठेवण्यासाठी.